रखमाईच्या वरा तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या येतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन योगे योगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
रामकृष्ण हरी मंडळी, तर तुम्ही माझ्या मागे पाहतच आहात, दरवर्षीप्रमाणे आपल्या लाडक्या संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहे. TaalMridunga, गजर, पताक, वारकऱ्यांच्या अभंगानी हा रोड कसा भक्तिमय झालेला दिसत आहे. तर चला आज आपण आपल्या ब्लॉग मधून पाहूयात की या वारकऱ्यांना एवढी ताकद, एवढी शक्ती कुठून येते. चालत चालत बोलूयात. किती वर्ष झाले वारी करताय?
हा, चला. तीन तीन वर्ष झालं.
तीन वर्ष करताय.
हा.
डोक्यावर तुळस घेऊन करताय?
तुळस तुळस घेऊन करती.
होय. वारी करण्याचं काय कारण आहे आजी?
आनंद आनंद आनंद.
आनंद, तुम्हाला आनंद मिळतो.
हा.
दरवर्षी विठ्ठलाकडे काय मागता तुम्ही?
काय नाही, सुख समाधान, लेकर बाळ सुखी, संसार परपंच सगळं झालेलं.
बर, घरातून संसारातून तुम्हाला वेळ मिळतो का वारीला?
हा हा, मिळतो मिळतो.
घरातले सोडतात?
हा, सगळं सोडून देतो, निघतो.
सगळं सोडून देता?
सगळं सोडून देतो आम्ही.
एवढा उत्साह कुठून येतो तुम्हाला?
आम्हाला देऊ आळंदी पंढरपूर पर्यंत उल्हास.
हो, उल्हास.
हा.
ओके, धन्यवाद. जिथं भक्ती असते तिथे देवाचं वास्तव्य असतं. लाखो वारकरी आज वारी चालत आहेत पण थकत नाहीयेत. पण ते तुकाराम महाराजांची ओढ आणि एक पंढरपूरला पोहोचण्याची एक ओढ असते. चालत बोलू. बाबा, कुठून आलात तुम्ही?
पाईट कुरकुंडी खेड.
होय, झाली दोन वर्ष झालं काय काय?
दोन वर्ष दोन वर्ष झालं. हा हा.
एवढा उत्साह कुठून येतो तुम्हाला आजी? सात वर्ष. तुम्ही खेडमंचर.
खेड मंचर. हा.
किती दिवस झालं वारी करताय?
आज चौथा दिवस आहे इकडं आलेलो.
चौथा दिवस आहे.
सोळा वर्ष झाली.
हे वर्ष किती सोळा वर्ष. बघा, या माऊलींना सोळा वर्ष झाली या माऊली वारी करत आहेत.
सोळा वर्ष.
हा उत्साह कुठून येतो तुम्हाला?
आम्ही दोन वर्ष आम्ही दोन वर्ष झाला.
उत्साह कुठून येतो तुम्हाला एवढा?
हा, माऊलीचा उत्साह येतो माऊली.
माऊलीचा उत्साह येतो.
याच्या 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 बसून देव बसून नुसता आनंद आनंद.
आनंद, बरोबर आहे,
संसाराचं काही ज्ञान नाही, ज्ञान नाही, काय नाही.
बरोबर आहे.
हो.
रामकृष्ण हरी. काय मागता विठोबाला?
पांडुरंगाला एवढं हाताबाल सुख मागायचं आणि हे तुझं भजन घडव एवढं.
किती वर्ष झालं वारी करताय?
पंधरा वर्ष झाले.
काय मागता विठोबाला?
सगळ्या जगाला सुखी ठेवावं, आनंदात ठेवावं, सगळ्यात एकमेकात प्रेम वाढवावं,
बर. एवढा उत्साह कुठून येतो माऊली तुम्हाला पंढरपूर पर्यंत चालण्याचा?
याचीच कृपा आहे. आनंद माऊलीचे तुकोबारायची कृपा आहे.
भजनाच्या आनंदात. बर, धन्यवाद. किती वर्ष झालं करताय?
आता जवळजवळ बरं जवळ सत्तर वर्ष झाली कंप्लीट.
सत्तर वर्ष झालं वारी करताय. एवढा उत्साह कुठून येतो?
ऐकून घ्या, माऊली तुकाराम बाबा सगळ्याच्या सगळ्या वाऱ्या करतो मी.
विठोबाला काय मागणं असतं तुमचं दरवर्षी?
दरवर्षी मला सुखी तुझ्या अवतरणास त्याला येऊ दे मला फक्त.
रस्त्याला येऊ दे, दरवर्षी तुमच्या हातून वारी घडू देत, एवढंच तुमचं मागणं असतं.
हा.
धन्यवाद.
शंभर वर्ष शंभर वाऱ्या.
हो, आजोबांना एकदम बरोबर बरोबर.
अहो मस्त तयार करतो उचल द्यावं त्याला फरक नाही.
धन्यवाद माऊली. बरोबर.
हा, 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 हा.
अशीच तुमची वारी तुमची शंभर वर्ष तुमच्या हातून घडू देत.
काय घडत ते घडत.
नमस्कार माऊली, किती वर्ष झालं तुम्ही करताय वारी?
एक्क्याण्णव सालापासून वारी करतो मी.
एक्क्याण्णव सालापासून वारी करताय. तुम्ही?
आम्ही दोन वर्ष झालं करतो.
दोन वर्ष झालं करताय. वारी करून काय वाटतं तुम्हाला मामा?
वारी करून जे आनंद मिळतो ते कशानंच आनंद मिळत नाही. एक वर्ष तर असं घरला गेलो, पुन्हा करमना म्हणून माघारी आलो.
सगळा संसार सोडून, सगळं घर सोडून तुम्ही वारी करताय.
संसार ही संसारच आहे. संसार काय करावा लागत करावं लागत सोडते ती आणि संसार ही करावाच लागत नाही, परमार्थच करावा लागतोय.
घरचे सोडतात का? बर बर.
संसार काय आपोआप होतोय, भाकरी करतोय खातोय.
विठो विठोबाला तुमचं काय मागणं असतं दरवर्षी?
मला काय नाही, मला नेताना तेवढं चांगलं नाही.
बर, म्हणजे वारी तुमची चांगली घडू देत दरवर्षी एवढं मागता. नाही नाही, नक्कीच तुमची अशी शंभर वर्ष वारी होणार मामा. Thank you, धन्यवाद. नमस्कार मंडळी, अजून एक वारकरी आपल्या सोबत आहेत. चला तर आज आपण त्यांना विचारूयात. किती वर्ष झालं करताय वारी?
हा, झाले ना दोन वर्ष.
वारी किती वर्ष झालं करताय? चार दोन वर्ष झालं करताय. काय मागताय या वारीमधून?
हा?
या वारीमधून विठ्ठलाला काय मागता तुम्ही?
काय नाही, अशीच सेवा घडी नेऊन.
सेवा घडू दे म्हणून. बर, एखादा अभंग म्हणताय का?
ये गे गे विठाबाई माझे पंढरीचे आई, माझी पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीची गंगा, तुझ्या चरणीची गंगा, तुझ्या चरणीची गंगा, इथे तैस इथे सैत तो बायावे माझे रंगनी नाचावे, माझे रंगनी नाचावे, माझे रंगनी नाचावे.
धन्यवाद, धन्यवाद माऊली.
मला दम लागत नाही का? तुमचं वय झालेलं दिसतंय.
नाही नाही, दम नाही, काय नाही, काय नाही. त्या वारी या- मा- दोन महिने आणली त्याने, ते कधी वारी येईन, कधी वारी येईन.
जशी अं, माहेरची आठवण आली, नवीन मुलगी मुलगी झाली आणि जशी अं, माहेरला जायची आठवण होती तसं आम्हाला उत्साह होतो माहेरला जायचा, तसं पांडुरंगाला भेटायचा उत्सव होतो आम्हाला.
बर. हो, अशीच वारी तुमच्याकडनं दरवर्षी घडू देत हेच विठ्ठलाच्या मी प्रार्थना करते. तर मंडळी, वारी ही एक धार्मिक यात्रा नाही, तर ही आहे आपली संस्कृती, आपली संस्कृती एकतेची. यातून आपल्याला एकच संदेश मिळतो, ती म्हणजे एकता. इथे कोणी मोठा नाही आणि इथे कोणी छोटा नाही. इथे सगळेजण जे आहेत ते सगळे विठ्ठल भक्त आहेत. आणि ह्या सगळ्या विठ्ठल भक्तांकडून आज आपण त्यांचं मनोगत जाणून घेतलं. तर या सर्व विठ्ठल भक्तांचं देवाकडे म्हणजे त्यांच्या विठुरायाकडे एकच मागणं आहे की दरवर्षी जोपर्यंत आमचं शरीर, आमचं मन आहे तोपर्यंत दरवर्षी आमच्याकडून आमची ही वारी त्याच्यापर्यंत पोहोचू देत.
जावा. वाड्यात दर्शन घ्या जावा.